नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच, 4 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करत असाल. आपल्याला किती अडचणी आल्या, कितीही त्रास झाला किंवा कितीही वाटलं की पारायण सोडून द्यावं, तरी आपण ते पारायण कंटिन्यू करायचं आहे. किती अडचणी येऊ द्या, आपण आपलं पारायण पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने पूर्ण करायचं आहे. आता 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. या दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा, या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा, दत्त गुरूंच्या मूर्तीवर किंवा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, अभिषेक करताना सेवा कशा करायच्या, त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा असतो. आपण केंद्रात देखील हा साजरा करत असतो. ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही त्यांनी घरी दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आता ज्यांनी guru charitra parayan केलं आहे त्यांनी सर्वांनीच हा दत्त जयंतीचा उपवास हा धरायचा आहे. ज्यांनी पारायण केलं नाही ते देखील उपवास धरू शकतात, परंतु ज्यांनी पारायण केलं आहे त्यांनी हा उपवास धरायचा आहे. जे पारायण करत नाही त्यांना जर का काही त्रास नसेल तर त्यांनी देखील हा उपवास करायचा आहे. गुरूचरित्र पारायणाची सांगता बघा, गुरूचरित्र पारायणाची सांगता ही 4 तारखेला होणार आहे आणि या सांगतेचं उद्यापन आपल्याला 5 डिसेंबरला शुक्रवारी करायचं आहे. म्हणजेच काय, दत्त जयंतीच्या दिवशी आपलं वाचन पूर्ण होणार आहे, 7व्या दिवसाचं वाचन पूर्ण होणार आहे आणि आपल्याला याचं उद्यापन दत्त जयंती साजरी करून दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी 5 तारखेला करायचं आहे. आता हा उपवास कसा करायचा? दत्त जयंतीचा उपवास हा संपूर्ण दिवसभर केला जातो. एकादशीप्रमाणे हा उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. आपण जर का पारायणाला बसला असेल तर आपल्याला आपल्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. सकाळी तुम्ही 10:30ची नैवेद्य आरती करून तुम्ही हा उपवास सोडू शकतात. आता 4 डिसेंबरच्या दिवशी आपल्याला आपलं सकाळचं वाचन हे पूर्ण करून घ्यायचं आहे. या दिवशीचं वाचन पूर्ण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी काही सेवा देखील करायच्या आहेत. या दिवशी आपल्याला गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचाच आहे. याशिवाय आपली दत्त जयंती अपूर्ण आहे. बघा, आपल्याला 4 डिसेंबरला सकाळी उठल्यावर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्हाला या दिवशी स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रोज आपण पाण्याने अभिषेक करत असाल, परंतु या दिवशी आपल्याला पाण्याने, पंचामृताने, दुधाने अभिषेक करायचा आहे. बघा, दत्त जयंतीचा दिवस फार मोठा आहे आणि या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. त्यामुळे आपण या दिवशी दत्तगुरूंच्या मूर्तीवर किंवा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, काही सेवा करायची आहे आणि आपल्याला अभिषेक हा पंचामृताने, दुधाने आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता जर का तुम्ही गुरुचरित्राचं पारायण मांडलेलं असेल तरी देखील तुम्हाला तेथून स्वामींची मूर्ती उचलायची आहे, एका तामाणात ठेवायची आहे आणि यावर तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला खालील सेवा करायच्या आहेत. आता तुमच्याकडे जर का स्वामींची मूर्ती नसेल, दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्ही दत्तगुरूंची मूर्ती घेऊन त्यावर अभिषेक घालू शकतात किंवा दत्तगुरूंची मूर्ती नसेल, स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालू शकतात. बघा, दत्तगुरू आणि स्वामी समर्थ महाराज हे दोन्ही वेगळे नसून ते एकच आहे. त्यामुळे असं मनात आणू नका की आमच्याकडे दत्त जयंती आहे, दत्तगुरूंची मूर्ती नाही, मग आम्ही आणायला जाऊ का? तसं काही नाही. तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घातला तरी चालेल किंवा दोन्ही मूर्ती असतील तर तुम्ही दोन्ही मूर्तींवर अभिषेक घालायचा आहे. बघा, आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालताना अगोदर स्वच्छ पाण्याने तुम्हाला स्वच्छ 5 पळ्या पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ 5 पळ्या पंचामृत घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा स्वच्छ 5 पळ्या स्वच्छ पाणी तुम्हाला घालून घ्यायचं आहे. हे करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही पळीने पाणी घालून अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही गळती पात्र लावा, तुम्ही गळती पात्र लावून अभिषेक केला तरी चालेल. अभिषेक करताना तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. आता तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्ही फोटोला स्वच्छ पुसून घ्या. फोटोसमोर बसून तुम्ही ह्या सेवा करायच्या आहे. फोटोला गंध, अष्टगंध, फुलं आणि अक्षदा अर्पण करून तुम्ही ह्या सेवा करायच्या आहे. मूर्ती असेल तर मूर्ती तामणात घेऊन ह्या सेवा करायच्या आहे. आता ह्या सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा, आपण 7 दिवसाचा अखंड दिवा लावलेला असेलच, ज्यांनी लावलेला नसेल त्यांनी अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप लावून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायला घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का स्वामींची छोटी मूर्ती असेल तर गळती पात्र तुम्हाला लावता येईल आणि स्वामींची मोठी मूर्ती असेल तर तुम्हाला पळीने पाणी घालून तुम्हाला ह्या सेवा करत अभिषेक करायचा आहे. आता जे नवीन सेवेकरी असतील त्यांच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्ही बघून या सेवा करू शकतात आणि ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर मग अशांनी तुम्ही यूट्यूबला ह्या सेवा लावून द्या, त्या श्रवण करत, त्या ऐकत ऐकत तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. आता ज्यांना काहीच येत नाही, वाचायला येत नाही किंवा ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाही, मग अशा वेळेस तुम्ही नुसतं अभिषेक करत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र 108 वेळा तुम्ही म्हटला तरी चालणार आहे. आता सेवा कोणत्या करायच्या? सर्वात प्रथम म्हणजे गणपती बाप्पांची सेवा. आपल्याला पहिल्यांदा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे.
गणपती अथर्वशीर्षाचं पठण करताना आपल्याला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. बघा, अभिषेक करताना आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. सर्वात प्रथम गणपती अथर्वशीर्ष पठण करा. त्यानंतर आपल्याला 16 वेळा शक्य झाल्यास 16 वेळा पुरुष सुक्तम, 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. ज्यांना वेळ नाही त्यांनी एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा श्री सुक्तम म्हटलं तरी चालेल, फलश्रुती म्हणायची नाही. त्यानंतर एक वेळा पवमान सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. आता ह्या सर्व सेवा चालू असताना आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत करत ह्या सेवा करायच्या आहे. या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला 1 ते 9 ओव्या श्रीराम रक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, श्रीराम रक्षा स्तोत्रातील 1 ते 9 ओव्या आपल्याला म्हणायच्या आहे. 10व्या ओवीपासून फलश्रुती आहे ते म्हणायची गरज नाही. यानंतर आपल्याला स्वामींची मूर्ती तामणातनं उचलून घ्यायची. स्वच्छ सुती कपड्याने आपल्याला ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. बघा, स्वामींच्या मूर्तीवर डोळ्यात, कानात, नाकात, तोंडात पाणी असतं. आपल्या डोळ्या, नाकात, कानात पाणी गेलं तर आपल्याला चालतं का? नाही ना. मग स्वामींच्या मूर्तीला देखील आपल्याला स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला चौरंगावर किंवा तुम्ही जिथे पूजा मांडली आहे तिथे तुम्हाला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. आता अभिषेक केलेलं जे पाणी आहे हे तीर्थ समान, अमृत समान पाणी आहे. हे पाणी अगोदर घरातील सर्वांनी एक एक चमचा प्यायचं आहे. घरात थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि त्यानंतर तुळस सोडून तुम्ही इतर झाडात हे पाणी टाकायचं आहे. बघा, तुळशीला देवाचं पाणी देखील टाकलं जात नाही. आता यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा. सर्वात अगोदर हिना अत्तर लावून घ्यायचा आहे. आता ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती नसेल त्यांनी दत्तगुरूंच्या मूर्तीवर देखील याच पद्धतीने सेवा करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर छान असे वस्त्र त्यांना परिधान करा, फेटा घाला, त्यांचे काही अलंकार असतील तर ते घाला, नसेल तर नका घालू. यानंतर स्वामींना फोटो असेल, मूर्ती असेल, सोन चाफ्याची फुले अर्पण करा. सोन चाफ्याची फुले नसतील तर मग झेंडूची फुले, पिवळी फुले तुम्ही अर्पण करू शकतात. आता यानंतर आरती लगेच करायची का? तर बघा, या दिवशी 12:39ला दत्तगुरूंचा जन्म झाला होता. या दिवशी केंद्रात 10:30ची आरती, नैवेद्य आरती केली जात नाही. मग आपल्याला बरोबर 12:39ला आरती करायची आहे. आता त्याच्या अगोदर आपल्याला 12:15पर्यंत, बघा 12:15पर्यंत या दिवशी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय पठण करायचा असतो. गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय पठण करायचा आहे. आता हा अध्याय का पठण करायचा? तर या अध्यायामध्ये आपल्याला दत्तांच्या जन्माची कहाणी सांगितलेली आहे. बघा, या अध्यायात दत्त जन्म कसा झाला याचं पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामुळे हा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे आणि तो पूर्ण वाचायचा नाही, तर आपल्याला 1 ते 41 ओवीपर्यंतच वाचायचा आहे.
1 ते 41 ओवीपर्यंतच वाचायचं आहे. जिथे दत्त जन्म झाला असं दिलेलं आहे तिथपर्यंतच वाचायचं आहे. आपल्याला बरोबर 12:15ला वाचायला बसायचं आहे आणि 1 ते 41 ओव्या वाचून झाल्यानंतर आपल्याला मोठ्याने श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि दत्त जन्म झाला असं साजरा करायचा आहे. यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आता या दिवशी उपवास आहे, मग नैवेद्य काय दाखवायचा? मग आपण नैवेद्यामध्ये तुम्ही फळं, फराळच्या गोष्टी, दूध, साखर या पद्धतीने नैवेद्य दाखवू शकतात. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे, गुरुवारचा देखील आपल्याला उपवास आहे. मग आपण हे उपवास कसे करायचे याविषयीचा पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. या दिवशी तुम्ही दत्तगुरूंना उपवासाच्या पदार्थांचाच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर 12:39ला बरोबर तुम्हाला आरती करायची आहे. आरती कोणती करायची? मग तुम्ही आरती स्वामी समर्थांची करा, दत्तगुरूंची करा, तुमच्या आवडीच्या आरत्या तुम्ही घेऊ शकतात. यानंतर कुलदेवीची आरती म्हणा, तुम्ही गाणीन लोटांगण प्रार्थना म्हणा, सर्वात अगोदर गणपती बाप्पांची म्हणा, तुम्हाला ज्या आरत्या घ्यायच्या आहे त्या आरत्या तुम्ही घेऊ शकतात. आता हे झालं दत्त जन्मोत्सव कसा साजरा करायचा. या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. उपवास आपल्याला रात्री सोडायचा नाही. ज्यांचा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास आहे त्यांनी देखील रात्री उपवास सोडायचा नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण झाल्यावर, नैवेद्य आरती झाल्यावर उपवास सोडायचा आहे. आता ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं नसेल त्यांनी या दिवशी वेगळ्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही दत्तगुरूंची, स्वामींची पूजा मांडणी करायची आहे. ज्यांच्याकडे जागा नसेल त्यांनी आपल्या देवघरामध्येच मूर्ती ठेवून त्या ठिकाणी पूजा केली तरी चालणार आहे. फोटो असेल तर फोटोला छान सुंदर हार घाला, फोटो पुढे बसून तुम्ही ह्या सेवा करा. त्यानंतर 12:39ला आरती केल्यानंतर या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहे. बघा, ज्यांचं 21 स्वामीचरित्र सारामृत या पाठाचं ग्रंथाचं उद्यापन असेल त्यांनी या दिवशी त्या ग्रंथाची सांगता करायची आहे. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण तुम्हाला करायचं आहे. बघा, एक पारायण तुम्हाला या दिवशी करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही या दिवशी संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचा एक पाठ करू शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करू शकतात. दिगंबरा दिगंबरा या मंत्राची 1 किंवा 11 माळ तुम्ही जप करू शकतात. गुरुचरित्र अवतरणिका वाचू शकतात, स्वामी चरित्र अवतरणिका वाचू शकतात, स्वामी स्तवन पठण करू शकतात. आता ज्यांच्याकडे गुरुचरित्राचा ग्रंथ नाही त्यांनी चौथा अध्याय कसा वाचायचा, तुम्ही यूट्यूबला सर्च करा किंवा तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला गुगलला गुरुचरित्रातील चौथा अध्याय मिळून जाईल. हा अध्याय या दिवशी आपल्याला पठण करायचाच म्हणजे करायचाच आहे. त्यानंतर जी व्यक्ती किंवा जी जी महिला कामावर गेलेली असेल, जी दुपारी घरी नाही, त्यांनी दत्त जयंती कशी करायची? मग त्यांना दुपारी 12:39ला जन्मोत्सव साजरा करता येणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही घरी आल्यानंतर दत्तगुरूंना नैवेद्य दाखवून तुम्ही आरती करू शकतात. नैवेद्यामध्ये आपण उपवासाचेच पदार्थांचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झाल्यास या दिवशी आपण यथाशक्तीने अन्नदान करायचं आहे. मग तुम्ही पिवळी मिठाई, पिवळी केळी अशा वस्तूंचं ज्या लोकांना खरंच गरज आहे अशाच लोकांना अन्नदान करायचं आहे. धन्यवाद.